महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेच्या वतीने आज नांदेड जिल्हा परिषदेवर आपण ठिय्या आंदोलन आयोजित केलेला होता. सकाळी 11 वाजतापासून जवळपास 1000 कर्मचारी जिल्हा परिषदच्या दालनासमोर बसलेले होते. जिल्हा प्रशासनाने कोणतीही दखल न घेतल्यामुळे सर्व कर्मचारी आज मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनामध्ये दरवाजासमोर समोर उपस्थित झाले. सर्व कार्यालय बंद स्थितीत पाडण्याचा प्रयत्न आम्ही केलेला होतो. माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी कापसे मॅडम यांच्याशी सविस्तर चर्चा झाली. त्यांनी आता एक आपल्याला लेखी पत्र देतो असे बोलले होते, कारण या जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचं राहणीमान भत्ता असेल हा मिळाला नाही. दुसरं, भविष्य निर्वाह निधीची खाती उघडली, परंतु तो जो जेव्हापासनं लागला तेव्हापासनंचे जे भविष्य निर्वाह निधी असेल ते सुद्धा त्यांच्या खात्यात जमा केलेली नाही. राहणीमान भत्ता जवळपास प्रत्येक ग्रामपंचायतीकडे जवळपास 3 लाख रुपये एवढा निधी प्रलंबित असताना सुद्धा जिल्हा प्रशासनाने कुठलीही दखल घेतली नाही. त्यामुळे आम्ही यापूर्वी बरेचसे पत्रव्यवहार केलेले आहे. 15 दिवसापूर्वी निवेदन दिलं होतं की आम्ही असं असं करणार आहे, परंतु या जिल्हा प्रशासनाने लक्ष घातलं नाही. त्यामुळे आज आपल्याला आंदोलन करावं लागलं. तसंच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या सेवा पुस्तिका या ठिकाणी प्रलंबित म्हणजे भरलेल्या नाहीत, त्यांच्या रजा मिळत नाही, त्यांना अर्जित रजा मिळत नाही, मेडिकल लीव्ह मिळत नाही, त्या त्या सेवा पुस्तिकामध्ये नोंद घ्यावं अशी मागणी आज या अनुषंगाने आंदोलनाच्या अनुषंगाने केली होती. तद्वतच कोरोना काळामध्ये आमचा ग्रामपंचायतीचा कर्मचारी 24 महिने कोरोनामध्ये काम केलेलं आहे. फवारणी असेल, पाणी शुद्धीकरण असेल, शुद्ध पाणी पुरवठा असेल, म्हणजे जे रुग्ण आहे त्यांचं विलगीकरण असेल, हा आमचा ग्रामपंचायतीचा कर्मचारी केलेला आहे.
मेन मागणी काय होती?
मेन मागणी आता लेखी देणार आहे.
मान्य झाली का?
हे सगळ्या मागण्या शासनाकडनं मान्य झाल्या आहे, पण जिल्हा प्रशासनाकडनं तर खाली जे ग्रामपंचायतीचा कर्मचारी आहे, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल, ह्या त्या लागू केल्या नाही किंवा या कर्मचाऱ्याला देऊ घेतल्या नाही, त्यामुळे आम्हाला आंदोलन करावं लागलं. आणि ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक बाबीसाठी जबाबदार एक अधिकारी म्हणून महाराष्ट्र शासनाने घोषित केलेलं आहे. त्यामुळे या कर्मचाऱ्यांना जो आपल्याला कोरोनामध्ये काम केलं 24 महिन्याचा भत्ता मिळाला नाही. 1000
शिष्टमंडळाने आता भेट घेतली, आपण समाधानी आहेत का या विषयावर?
निवेदन देईल, लेखी उत्तर देतील किंवा लेखी मागण्या मंजूर करतील तर आम्ही समाधानी आहोत. लेखी मागण्या मंजूर न केल्यास आम्ही पुन्हा इथून ही जागा सोडणार नाही.